कडीपत्ता कोथिंबीरीची चटणी. कडीपत्त्याची चटणी ऑलरेडी आपण अपलोड केलेली आहे. आज आपण करणार आहोत कडीपत्ता आणि कोथिंबीरीची चटणी आणि तीही ड्राय चटणी. कशी करायची चला बघूया. कडीपत्ता चटणी करण्यासाठी मी थोडंसं तेल घालते, आधी फोडणी करून घेणार आहे. जिरं घालते, त्याच्यानंतर लाल मिरची, या लाल मिरच्या मोठ्या होत्या त्यामुळे मी तोडून टाकले. हिंग, खोबरं घालते, थोडंसंच घेतलंय मी खोबरं, तीळ 1 चमचा, आणि शेंगदाणे. थोडंसं आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं. हे झालेलं आहे परतून, काढून घेते मी. आणि याच पॅनमध्ये आपल्याला कडीपत्ता कुरकुरीत करून घ्यायचा आहे. कडीपत्ता मी स्वच्छ धुवून ठेवला होता, तो आता घालते. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही कडीपत्ता एखाद्या सुती कापडावर टाकलात आणि व्यवस्थित कोरडा करून घेतलात तरी चालेल, पण तरीही नंतर तुम्हाला ही स्टेप करायचीच आहे. त्यामुळे जरी ओला असेल तरी इथे तो व्यवस्थित सुकतो. आपल्याला तो कुरकुरीत करायचा आहे.
आता तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी तुम्हाला आवाज पण येत असेल, बऱ्यापैकी कडीपत्त्यातलं मॉइश्चर कमी झालेलं आहे. आता या स्टेजला मी कोथिंबीर घालते आणि आता आपल्याला कडीपत्त्याबरोबर या कोथिंबीरीतलं पण थोडंसं मॉइश्चर कमी करायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मगाशी आपण बाकीचे सगळे जिन्नस परतले त्यावेळेला लसूण घातलात तरी चालेल. तुम्ही बघू शकता छान आपला कडीपत्ता आणि कोथिंबीर दोन्ही भाजून झालेलं आहे. मी गॅस बंद करते आता. आणि आता हे आधीचे जे जिन्नस आपण काढले होते भाजून त्याच्यातच कडीपत्ता आणि कोथिंबीर घालते. बरं, याला ना असं काही ठोस प्रमाण नाही आहे, तुम्ही कडीपत्ता कोथिंबीरीचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. फक्त त्यातलं मॉइश्चर मात्र पूर्णपणे व्यवस्थित भाजून काढून टाका. आता थोडासा चिंचेचा तुकडा घालते. चिंच घालताना बघायचं की त्याच्यामध्ये बी नाही आहे ना, चिंचोका नाही आहे ना, तेवढं फक्त चेक करायचं. त्याच्यानंतर थोडासा गूळ घालते, साखर घातली तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता ही कडीपत्ता कोथिंबीरीची चटणी आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायची. आपली कडीपत्ता कोथिंबीरीची चटणी तयार आहे. आहे की नाही? घरात असलेल्या सामानामध्ये आपण ही चटणी करू शकतो आणि व्यवस्थित 8 ते 10 दिवस ही आरामात टिकते. फ्रीजमध्ये ठेवली तर अजून टिकेल. तर नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.